नमस्कार सर्वांना. आज रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथील इयत्ता तिसरीचे विद्यार्थी गोकुलाष्टमी विशेष उपक्रम राबविणार आहेत. चला तर मग पाहूया. बघा मुलांनो, तुम्हाला काय करायचंय. आपण इथं काय केलेली आहे, दहीहंडी टांगलेली आहे आणि या दहीहंडीमध्ये मी काय टाकणार आहे, तर ह्या विरुद्धार्थी शब्दांच्या काय केलेल्या आहेत, मी चिठ्ठ्या केलेल्या आहेत आणि ह्या दहीहंडीमध्ये टाकणार आहेत. तुम्ही काय करायचं आहे, एकेकाने यायचं आणि यातली एक चिठ्ठी काढायची आणि त्याच्यावर कुठला विरुद्धार्थी शब्द लिहिलाय तो वाचायचा आहे आणि त्याला इंग्रजीत काय म्हणतात, जसं ऑपोजिट वर्ड आहेत की नाही, ते तुम्ही काय करायचं आहे, सांगायचं आहे. याच्यामध्ये मी मराठीमध्ये शब्द लिहिलाय, तुम्हाला कशातून सांगायचं आहे, इंग्रजीतून सांगायचं आहे.
हिंदी.
समजला का तुम्हाला हा उपक्रम?
हो.
करायची सुरुवात? Let's start. हा रियाज, चल पाहू, काढ दहीहंडीतून शब्द आणि त्याला इंग्रजी शब्द सांगायचा आहे.
प्रश्न उत्तर, question answer.
Very good,
इकडे तिकडे, here there.
very good. हा साहिल.
ब्लॅक, काला पांढरा, ब्लॅक व्हाईट.
Very good. हा काजल.
स्वच्छ अस्वच्छ, क्लीन डर्टी.
Very good. हा ज्योती.
जलद सावकाश, फास्ट स्लो.
Very good. हा साक्षी.
चांगला वाईट, गुड बॅड.
हा ओबी.
आत बाहेर, इन आउट.
Very good. हा चला पुढे कोण येत आहे? आदित्य. काय आलंय बघ.
गोड कडू, स्वीट बिटर.
Very good. हा समाधान, चल पाहू.
दिवस रात्र, day night.
Very good. Atharva. हा अथर्व.
श्रीमंत गरीब, रिच पुअर.
Very good. हा तनुजा.
उंच बुटका, टॉल शॉर्ट.
Very good. हा मरियम.
वर खाली, अप डाऊन.
Very good. हा शिवन्या.
गरम थंड hot cold.
Cold. Very good. हां तेमेंद्र.
डावा उजवा लेफ्ट राईट.
Very good. हां तेजस.
राजा राणी king queen.
Very good. हां काजल.
सुरुवात शेवट start end.
End. Very good. हा ज्योती.
बरोबर चूक.
Right.
Right wrong.
Very good. हा साक्षी.
लांब लांब आखूड लॉंग शॉर्ट.
Very good. हां आदित्य.
आनंद दुःख हॅपी सॅड.
Very good. हा साहिल.
जुने नवे new old.
Very good.